इथं मी बनवली शेंगदाण्याची चक्की. तर यासाठी फक्त तीन घटक वापरलेले आहेत, शेंगदाणे, साखर आणि तूप. तर चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅस मंद ठेवायचा आणि खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. थोडासा शेंगदाण्याला कडकपणा पण आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता जरासा उशीर लागतो शेंगदाणे भाजायला, पण उशीर लागला तरी चालेल. मस्त असे करपले पण नाही पाहिजे आणि मस्त असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर याची सालं काढून घ्यायची आहेत. तर इथं मी एक कपडा घेतला आणि त्याच्यावरती असं चोळून मी शेंगदाण्याची सालं काढून घेत आहे. तर शेंगदाण्याची सालं अशी काढायची म्हटलं की पटकन निघतात, यासाठी मी अशी शेंगदाण्याची सालं काढते. तर तुम्ही इथं बघू शकता किती मस्त अशी शेंगदाण्याची सालं निघालेली आहेत, सर्व शेंगदाण्याची निघालेली आहेत अजून. तर चला स्वच्छ करून आपण हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाणे बारीक करत असताना म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक करू शकता किंवा अर्धे अर्धे पण ठेवू शकता. आणि मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत, कारण मला अर्धे अर्धे शेंगदाणे आवडत नाहीत, कारण जास्तच मोठे ते कसं तरी लागतं, यासाठी मी जाडसर बारीक करून घेतले. इथं मी तूप घेते, तूप जरासं जास्तच घेते मी, कारण साखर भिजेल एवढं तरी तूप पाहिजेल आहे आपल्याला. तर मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते, यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. याच्यामध्ये पाणी अजिबातही वापरायचं नाही, पूर्ण तुपामध्ये साखर भिजलेली आहे, तर साखर पूर्ण विरघळते तुपामध्ये पण. हीच गोडदाणी तुम्ही सॉरी चक्की तुम्ही पाण्यामध्ये पण करू शकता. जिथे मी तूप वापरलं तिथे तुम्ही पाण्याचा पाक घेऊन ही चक्की करू शकता, पण जरासा वेळ लागतो ह्या चक्कीला आणि कलर त्या चक्कीचा पांढरा येतो. आणि ही जी चक्की बनवते ह्या चक्कीचा कलर म्हणजे गुळासारखा येतो.
तर घाबरायचं अजिबात कारण नाही, कारण असं वाटतं की चुकलं की काय आपलं, कारण साखरेचे पूर्ण खडे व्हायला लागतात. जेव्हा साखरेचं पाणी होय होण्याच्या अगोदर साखरेचे खडे होतात. तर पहिल्यांदा मी पण खूप घाबरले होते जेव्हा पहिल्यांदा चिक्की बनवत होते तेव्हा, कारण साखरेचे खडी साखरेसारखे खडे झालेले होते. पण काही नाही, सतत हलवत राहिलं का त्या साखरेच्या खड्यांचं पूर्ण पाणी होतं आणि जसा आपल्याला परफेक्ट कलर वाटेल साखरेचा की हा बाबा की आता चक्की सा चक्कीचा कलर असाच असतोय, तेव्हा आपण बंद करायचं, गॅस बंद करायचा. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे. तर मी इथं गॅस बंद केला आहे. अजून थोडा वेळ असंच हलवत राहते आणि नंतर ना शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर चला आता मी कढई खाली घेते गॅसवरून आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून पटपट असं हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून झाल्याच्यानंतर लगेचच आपण परातमध्ये किंवा पोळपाटवरती तुम्ही त्याला आतमध्ये तेल लावून त्याच्यावरती असं अंथरून घेऊ शकता. आणि चक्की ओली आहे तोपर्यंतच रेषा मारून घ्यायच्या, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही काप करून घेऊ शकता. तर इथं मी मोठे मोठेच काप केलेले आहेत. तर चला अशा प्रकारे मी इथं काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय, पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.